Rahaupdatenews.
अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है.
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ.
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
अहमदनगर जिल्ह्यातील अकोले येथील सुगाव प्रवाह नदीत बोट उलटल्याने काल वीरगती प्राप्त झाली होती. एसडीआरएफच्या बचाव कार्यात हुतात्मा झालेले तालुक्यातील पांढरद येथील वीर जवान वैभव सुनील वाघ यांना चोवीस रोजी शासकीय इतमामात आणि अत्यंत शोकाकुल वातावरणात अंतिम निरोप देण्यात आला. या प्रसंगी तालुक्यातील मान्यवर आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांसह परिसरातील हजारो नागरिकांची उपस्थिती होती. वैभव सुनील वाघ हे पांढरद, तालुका भडगाव येथील रहिवासी असून त्यांचे शिक्षण भडगाव येथे झाले होते. ते अवघे सतरा दिवसाचे असताना त्यांचे वडिलांचे यांचे निधन झाल्याने लहानपणीच पितृछाया हरपली होती. त्यांच्या आई संगीताबाई, पत्नी शीतल वाघ यांच्या आधारस्तंभ आता हरपलेला आहे. सहा वर्षाचा मिताशू व तीन वर्षाची ऋतिक यांच्यावरचे बापाचे छत्र मात्र हरपले आहे. माजी सैनिक त्रिदल सेना अध्यक्ष आबासाहेब गरुड जवानाच्या पुतळ्याची गावात मागणी केली असून गावात लवकरच पुतळ्याचे काम पूर्ण होणार असल्याची माहिती देण्यात आली. वाघ कुटुंबावर आलेल्या अचानक संकटाने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. प्रतिनिधी सतीश पाटील, भडगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.